विरोधी पक्षाचे नेते भेटायला गेले आणि त्यांच्यात काही चर्चा सुरू असेल तर ती होऊ द्या ना सुरू. Raj Thackeray आणि फडणवीस हे अनेकदा भेटलेले आहेत, हा पहिला विषय आहे. गणपतीचे दिवस आहेत, घरोघर गणपती येत असतात, कदाचित ते गणपतीचं आमंत्रण द्यायला गेले असतील, राज्यासंदर्भातले काही प्रश्न असतील. ज्या पद्धतीनं फडणवीस यांच्या काळात काल मुंबई बुडाली, मुंबई बुडाली का? 2 दिवस मुंबई बुडते आहे. मुंबई, ठाणे, नाशिक सारखी शहरं बुडाली. राज्याच्या प्रश्नांवर त्यांची काही चर्चा सुरू असेल, त्याच्यामध्ये एवढं त्रास करून घ्यायची गरज नाही कोणाला. आम्हाला त्रास झालाय का? नाही, आम्हाला माहिती आहे काय आहे ते,
काय नक्की सर?
कशाला सांगू, आम्हाला माहिती आहे. भेटतात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्र्यांना विरोधी पक्षाचे नेते भेटत असतात. आता इथे आम्ही सुद्धा अनेकदा भेटतो, म्हणून त्याच्यावर चर्चा कशा करता करायची?
देवेंद्रजींनी अनेक चांगल्या कामाचा श्रीगणेशा केला, त्याचे साक्षीदार आपण सगळेजण आहात. याआधी देवेंद्रजींनी जी जी चांगली कामं सुरू केली त्याला एकनाथजी शिंदे यांनी साथ दिली, त्याला अजितदादा पवार यांनी साथ दिली. आता Raj Thackeray आणि आदरणीय devendra fadnavis यांच्या भेटीतून नवा काही श्रीगणेशा होतो का याचं विश्लेषण तुम्हाला करायचं आहे. परंतु एक मात्र नक्की आहे की Sanjay Raut यांना या भेटीची मिरची निश्चित लागली असेल.
Zee 24.